सर्वप्रथम तरी मला भारतीय जनता पार्टी याच्यावर काही रोष नाहीये, काही नाहीये. काही नेते आहेत ज्यांनी राजकारण केलं आणि भारतीय जनता पार्टीप्रती एकनिष्ठाचा आम्ही खूप बोलतात मोठी किंमत आम्ही चुकवलेली आहे. तुम्ही बघाल, जिल्हा अध्यक्ष हा पद खूप महत्वाचा असतो. जेव्हा एबी फॉर्म असते, पक्ष तिकीटचं असतं, सगळं संदर्भात, तर यामध्ये पक्षाचं जे कार्यकर्ता असतात असतात त्यांना सन्मानपूर्वक त्यांचे डिसिजन घेतलं पाहिजे होते. आज तुम्ही बघितलं तेरा तिकीट कापले गेले मंदाताईंचे समर्थकांचं. आज आमच्यावर हे अन्याय का झालं? थ्री सेव्हन्टी फाय लोक चिडवतात आहे आम्हाला येऊन, याच्या कारणामध्ये तुमची तिकीट कापली गेली आहे. हे म्हणजे खंत वाटतं असं हा विषयावर. आम्ही पक्षाचं काम केलेलं, भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाचं काम केलेलं, जे पक्षांनी ज्यांना उमेदवारी दिलेली त्यांचं काम केलेलं, त्यांना निवडून आणायचं काम केलेलं, सत्ता आणायचं काम आम्ही केलेलं. तर याच्यावर भारतीय जनता पार्टीने विचार केला पाहिजे होता. आणि आज तुम्ही बघाल माझ्या पॅनलमध्ये अ ब क ड चारचं पॅनल आहे, ज्यामध्ये जे दोन महिला उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे, उषा यमगर आणि वैष्णवी पाटील समथिंग आणि काशीनाथ पाटील, हा घराणेशाही झालेली आहे. या महिला उमेदवारांनी आजपर्यंत बावीस की बावीस काळ त्यांच्या सेक्टरमध्ये पण महिलांनी कधी बघितलेलं नाहीये, एकही कार्य त्यांची नाहीये, कधी एक मेडिकल शिबिर नाहीये, कधी एक जनतांचं काम केलेलं नाहीये. असल्या उमेदवारांना तुम्ही राष्ट्रीय पद, ज्या राष्ट्रीय पार्टी आहे त्याचं तुम्ही डायरेक्टली तिकीट देत आहात. आज निवडणुका खूप अवघड झालेल्या आहे, पॅनल सिस्टममध्ये निवडणुका आहेत, लोकांना याचा फायदा पण आहे आणि ज्या सत्तेमध्ये नाही आहे त्यांचा त्यांना ह्याचा बोलतो डिसएडव्हान्टेज पण आहे. तर या असल्या मोडमध्ये भारतीय जनता पार्टीने मध्ये हे जे निर्णय झालेला आहे, ठराविक लोकांनी जे निर्णय घेतलेला आहे त्याचा मी तीव्रपणे निषेध करते. माझ्याकडे काही ऑप्शन नाही राहिलेला. आज दहा वर्ष हा खूप मोठा वर्ष आहे, म्हणजे मोठा काळ आहे. मी माझं आयुष्याचं, माझ्या फॅमिलीचं, माझं जे प्रमुख वेळ मी दिलेलं, ज्या करिअर बनवण्याची वेळ असते त्यावेळी एखाद काही बिझनेस केला असतं तर सोन सोनं केलं असतं त्या बिझनेसचा, हा महत्वाचा काळ मी पक्षासाठी दिला. पक्षाने कुठेतरी त्याचं भान ठेवायला पाहिजे होतं. आमच्या इथे जे जिल्हाध्यक्ष, फ्लॉप जिल्हाध्यक्ष, त्यांच्या निर्णयामुळे आज माझं करिअर बाद करायची वेळ आलेली. मी निर्णय घेतला, मी का माघार जाऊ? आज जनतेने माझ्यावर विश्वास दाखवले, इतकं वर्ष आम्ही काम करतो, इतकं पदाधिकारी. ज्यावेळी मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली, माझ्या या प्रभागात एकही कार्यकर्ते नव्हते, भारतीय जनता पार्टीचा अ ब क काही नव्हता इथे. त्यावेळी मी पार्टीमध्ये आली. मेंढकासारखे उड्या मारणारे लोक राष्ट्रवादीमध्ये गेले, मग कमल घेतलं, मग राष्ट्रवादी घेतले, मग कमल घेतलं, मग अपक्ष लढले, मग तुतारी वाजवली, बरंच काही केलं. पण आम्ही पक्षासाठी एकनिष्ठ काम केलं.
भारतीय जनता पार्टीचे खासदारकी गेली, त्यावेळी खासदारकी शिंदे गटाला गेलेली, त्यावेळी पण आम्ही त्यांच्या बरोबर काम केलं. दुसरा पक्ष म्हणजे दुसरा पक्ष होता पण ही महायुती होती, त्या धर्म पण आम्ही निभवलं, त्यांच्यासाठी पण आम्ही एकनिष्ठेने काम केलं. कुठेही आम्ही कमी पडलं नाही. भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते होते त्यांचं डिसिजन हा कमी पडलं आणि त्यांनीच मला फोर्स केलं की मला आज हा डिसिजन घ्यावे लागले की आज मला नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी जॉईन करावी लागली. आज मी पक्षाचा खूप आभार व्यक्त करते की अशा पडत्या कालामध्ये त्यांनी मला संधी दिली, पक्षाचं चिन्ह दिलं, त्यामध्ये आज मी लढवते. आज जनताचा विश्वास आहे माझ्यावर. सर्वांनी म्हणजे काल मी फॉर्म भरून आली, सर्व महिला पुरुष या लोकांनी सर्वांनी मिळून माझ्यासाठी ते जल्लोष केलेला. मला अक्षरशः माहिती सुद्धा नव्हतं की त्यांनी माझ्यासाठी एवढं प्लॅन केलेलं आहे. सर्वांना एक सहानुभूती आहे की इतकं वर्ष काम केल्यानंतर पण ह्या हे काय झालं तुमच्या बरोबर. आणि जेव्हा त्यांना हे कळतोय की इथे घराणेशाहीमुळे झालेले आहेत, माझी पोरीला तिकीट आणायचंय, माझ्या भावाला तिकीट आणायचंय, मग पोरीला पहिल्यापासून बाहेर काढायचं होतं ना काम करण्यासाठी, हा तुमची प्रिन्सेसला बाहेर काढायची होती ना, तुमची प्रिन्सेस घरी बसणार, हे घराणेशाही झालं ना कुठेतरी. आज उद्या फॉर्म भरताना पण बऱ्याच लोकांना बघितलं, मुलं येतात फॉर्म बोलते आम्ही इथं दहा वर्ष घासतोय, यांना वारसा भेटतोय, हा वारसाचा बेनिफिट कुठे ना कुठेतरी यांना भेटलेला आहे. आज उषा यमगर या मॅडमला तर कोणी ओळखत पण नाही, पक्षाचं कधी काही काम केलेलं नाही, सदस्यता. आज तुम्ही बघाल पक्षामध्ये नेहमी कार्यक्रम यायचे, जसं राखीचे कार्यक्रम आले तर आम्हाला बोलायचे नहीं नहीं जाके आपको राखी का काम करना है, ये देवेंद्र फडणवीस जी को राखी बांधना है, तो हम लोग जाके वो राखी का योजना करो, लाडकी बहन का योजना आया तो उसको मैक्स टू मैक्स करना है, सदस्य नोंदणी का आया तो उसको मैक्स टू मैक्स करना है, मन की बात लेना है, हर संडे को तो हमको बैठना ही है मन का बात मन की बात का प्रोग्राम लेने, हर वो प्रोग्राम के लिए हम लोग ने काम किया है. आज ये जो मेरा कार्यालय है, दस साल हो चुका है कि इस कार्यालय में मैं बैठ रही हूँ, लोगों के हित में बैठी हूँ, लोगों के लिए काम कर रही हूँ. भारतीय जनता पार्टी का एक फेस मैं लोगों के पास लेके जा रही हूँ, कमल को मैं लोगों के पास लेके जा रही हूँ. नहीं तो मेरे प्रभाग में ऐसा कौन था जो कमल को लेके घूम रहा था? मैं एक मैं वो थी जो मैं कमल को लेके एक निष्ठा से काम कर रही थी, तो मेरे साथ में ये अन्याय नहीं हुआ है क्या? आप बोलिए. लोकशाही, घरानेशाही, जिलाध्यक्ष को थोड़ा सा भी बुरा नहीं लगा कि मैं भी किसी की बेटी हूँ, मैं भी उसकी बेटी जैसी, उसकी बहन जैसी हूँ. मेरे करियर के साथ में विचार कर, करते समय तीन टिकट लेके क्या करने वाले हैं? ये जो उम्मीदवार है, आपको मैं बताती हूँ, उनकी जो डॉटर थी उनको इन्होंने पहले भी खड़ा किया था. काशीनाथ पाटिल ऑलरेडी एक बार गिर चुके हैं, आप उनका काउंट देखेंगे, ऑलरेडी गिर चुके हैं. गिरे हुए उम्मीदवार को इन्होंने वापस उम्मीदवारी दी. इनकी बेटी का तो डिपॉजिट जब्त हो गया था, इनको वापस, इनको पता है अभी भाजपा का लाट है, हम जीत के आ जाएंगे. और सुहासिनी नायडू ने काम किया हुआ है दस साल, तो हमारा कैलेंडर भी घर घर जा रहा है. दस साल से हमारा उठना सुगंधी उठना भी घर घर जा रहा है. कमल को घर घर सुहासिनी नायडू ने पहुंचाया है. थाली हमने बनाया रेडीमेड और बिरयानी कोई और खाएंगे, ऐसी परिस्थिति हमारी आ चुकी है. लेकिन ऐसा नहीं होगा, जनता ने मेरा फेस देखा है.
मेरा फेस देखा है, मुझे काम करते हुए देखा है. जब भी उनके घर पे कोई काल आया है, कोई विघ्न हुआ है, तो जनता ने मुझे पाया है, उनको नहीं. तो मुझे कोई फर्क नहीं पड़ता है. पार्टी के जो वोटर्स होते हैं वो hardly ten to fifteen percent होते हैं. ये जो इलेक्शंस होते हैं ये लोकल पे होते हैं, लोकल पे इलेक्शंस. और मैंने लोग घर लोगों के घर तक पहुंची. मुझे विश्वास है कि लोग मेरे ऊपर, आज कल से मैं देख रही हूँ ना, सभी का मैसेजेस आ रहा है. पूरा नवी मुंबई में ये तूफान मची पड़ी है कि सुहासिनी नायडू को टिकट क्यों नहीं मिला. आज मैं फॉर्म भरने भी गई ना, सबको ऐसा लग रहा था, मतलब सब मुझे देखते थे ना तो मेरा दिल एकदम भर के आता था. उनकी आंखों में आंसू आंसू आती थी. बहुत लोगों ने मेरे लिए आंसू बहाए. मैं ये ये विश्वास ने मुझे ना कहीं ना कहीं एक विश्वास दिया कि मुझे लड़ना चाहिए. तब मैंने डिसाइड किया. एंड मोमेंट में दस मिनट पहले मैंने जाधव सर को फोन किया कि सर, मुझे एबी फॉर्म का टिकट, एबी फॉर्म चाहिए आपके राष्ट्रवादी पक्ष से. तो उन्होंने कहा कि ठीक है. उन्होंने एक क्वेश्चन नहीं बोला, अरे यार, हमें तो बहुत स्ट्रॉन्ग उम्मीदवार मिल गया. आज जो हमारी पार्टी नहीं है उनको हमारे ऊपर विश्वास है. हमारी भारतीय जनता पार्टी ने जो अविश्वास दिखाया उसके लिए मैं उनको मैं बहुत दिल से मुझे बुरा लगता है. एक बात और बताना चाहूंगी, मैंने एक दिन पहले व्हाइट हाउस गई थी. मैंने देखा कि कुछ चीजें मुझे कैलकुलेशंस ठीक नहीं लगी, तो मैं व्हाइट हाऊस गई. आणि जेव्हा मी व्हाईट हाऊसला गेली तर मी बघितलं की तिथे बराच पक्ष प्रवेश आलेला होता. सडनली विठ्ठल मोरेजींनी प्रवेश केला, त्यांना तिकीट भेटले. तिथे जे एक निष्ठावंत लोक काम करत होते त्यांना कोणी विचारलं सुद्धा नाही. हेच विठ्ठल मोरे इतका दिवस भाजपच्या विरोधात बोलत होते. म्हणजे भाजपमध्ये <laughs> विरोधात बोलणाऱ्या लोकांना जास्त प्राधान्य दिलं जातं, त्याचं उदाहरण आहे. तिथे सलुजा सुतार जे इतका दिवस दुसऱ्या पक्षाचं काम करत होती तिथे त्यांना घेतलं गेलं. होनराव जे इतकं वर्ष काम करत होते, महेंद्र नाईक जे इतकं वर्ष काम करत होते, त्यांनी त्यांच्याबरोबर अन्याय झाला. फक्त एकमेव मी नव्हती, असं बऱ्याच लोक आज तुम्ही बघाल ना, नवी मुंबईमध्ये खूप कार्यकर्ते त्यांची बली घेतली गेली आहे फक्त एक सत्ताचं लालचमध्ये. हे खूप म्हणजे चुकीचं आहे असं मला वाटतं. मी व्हाईट हाऊसमध्ये गेली काल का परवा, मी सरांना विचारलं, मोठे साहेबांना विचारलं, गणेश नाईक साहेबांना, की सर, मी आज दहा वर्षापासून काम करते, माझा पदरचा पैसा टाकते, माझ्या घरातलं सगळं आज तुम्ही बघितलं असेल, माझे लहान मुलं आहेत त्यांना सोडून मी इतकं वर्ष काम केलं, तुम्हाला कुठेतरी माझं म्हणजे अन्याय कशाला माझ्यावर इतकं मोठा अन्याय होतोय? तर सरांनी बोलले की नाही, इंटरव्ह्यू झालेली आहे, आमचं सर्वे होत आहे. सर्वेमध्ये तर तुम्ही किती सर्वे काढा, मी टॉपमध्ये होती, प्रत्येक सर्वेमध्ये मी टॉपमध्ये होती. असं कोणता सर्वे आहे जिथे <laughs> उषा यमगर मला दिसली, मला कळलं नाही बाबा ते यमगर कुठे दिसले त्यांना सर्वेमध्ये, पाटील मॅडम कुठे दिसले सर्वेमध्ये. हा त्यांचं गुपित सर्वे होता का आपल्याला माहिती नाही, पण सर्वे होणार आहे, त्या प्रमाणे तिकीट दिलं जाणार आहे. बुलशीट कारण मला दिले गेले. मग बाहेर आली, बाहेर आल्यानंतर मला माझे खासदार साहेब भेटले, त्यांनी तर मला वेगळंच कारण बोलले. रवींद्र चव्हाण साहेब लिस्ट बघत होते, तुम्ही उत्तर भारत उत्तर दक्षिण भारतीय आहात ना, तर म्हणून ते बोलले हे आपल्यामध्ये कसे काय आले, दहा वर्ष काम करत होते आम्हाला रवींद्र चव्हाण साहेबांना आम्ही दिसलो नाही का? त्यानंतर बोलले की नाही नाही, ते सगळं मराठा वोटच आहे ना, मग मध्ये नायडू कसं काय चालणार? हे प्रश्न मला विचारलं गेलं. मला मला वाईट वाटलं. रवींद्र चव्हाणजीची वाईफ ही साऊथ इंडियन आहे का नाही?
तुम्ही मराठी अमराठी ह्याच्या राजनीती करून दुसऱ्यांचं मेहनतीचं तिकीट कापून तुमची पोरीला देताय. तुम्ही अमराठी मराठी नका बोलू ना, तुम्ही सरळ बोला माझी पोरीला, ही हिंमत ठेवा तुम्ही. मी आव्हान करते असल्या लोकांना. तेव्हा मला असलं कारण दिलं गेलं. मी गप असंच म्हणजे स्टंट मी बघत राहिले त्यांच्या तोंडावर की हे काय कारण तुम्ही देताय. आपण म्हणजे राष्ट्रीय पक्षात आहोत, राष्ट्रीय पक्ष, मोदीजी गुजराती आहेत, चाललंय देश चालवतात ते, आपण कुठे राहिलोय? हिंदू मुस्लिम मध्ये भांडण बांधत आता मराठी अमराठी संस्कार घेऊन आलोय का? हेच आपण आपल्या पोरांना देणार आहे का? आज उद्या आपल्या पोरात घरचे पोरं अगर दुसरं कोण ह्याच्यात लग्न केलं तर तुम्ही तेच बोलणार का? तिकीट वाटताना तुम्हाला मराठी अमराठी दिसतं, जेव्हा संघटनाची काम करत असताना तुम्हाला मराठी अमराठी नाही दिसत. मग हे काम करायचं ना, भारतीय जनता पार्टीने एक मोठा अट रुल्स अँड रूल्स काढायची की परप्रांती अमराठी मराठी अमराठी लोकांना पक्षात नाही घेणार, त्यांना फक्त कामच करायचं, तिकीटचं तुम्ही अपेक्षा करू नका. पहिलंच क्लास दिलं पाहिजे, बरोबर की नाही भैया? हे अन्याय करते समय, हे अन्याय करत असताना तुम्हाला वाटलं पाहिजे ना, लाज वाटली पाहिजे असल्या असल्या कारण देताना. त्यानंतर मी भाईंना जाऊन भेटली, भाई बोलले नाही तुम्हाला आम्हाला तुमचं पॉझिटिव्ह आहे, आपण करू. मला बोलले गेले सात वाजता या तुम्ही, तुम्हाला एबी फॉर्म देते. सात वाजता गेलो आम्ही, सगळं कार्यकर्त्यांना घेऊन तिथे मॉबमध्ये गेलो, पन्नास साठ लोक होते, आम्ही गेलो. मग गेल्यानंतर बोलले की दहा वाजता आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये येऊ. दहा वाजले, रात्री कोण झोपले नाही, सगळं कार्यकर्ता इथेच ऑफिसमध्ये बसलेले आहेत, वाट बघतोय की आता आमचा एबी फॉर्म येणार. अंधारात ठेवलं गेलं. सकाळी मी बघते माझा फोनच उचलत नाहीये, फोनच उचलत नाहीये. मग मला थोडंसं वाटलं की हा बाबा, मग मी मंदाताईंना फोन केला, ताई बोलते नाही रे, तू राजेश पाटील खूप हे करतात आहे, त्यांना तू पॅनलमध्ये तू नको आहे, काय करायचं काय करायचं. आज आम्हाला असं उत्तर भेटलं तर आम्ही काय करायचं. मग मी विचार केला की फॉर्म तर भरायचा आहे. मग आम्ही तिथे गेलो, मंदाताईंचा फोन आला मला की लवकर ये बंगल्यावर. तिथे जाऊन बघितलं तर एबी फॉर्म भेटलं. मग आनंद वाटला की बाबा चला एबी फॉर्म आला. बघितलं तर त्या जिल्हाध्यक्षांचं साईन नाही, तर दुसरा ड्रामा सिग्नेचर नाही आहे त्या एबी फॉर्म मध्ये. त्यानंतर ताई बोल राजेश पाटील सरांना फोन लावतात, ते फोन उचलत नाहीये, ते गायबच आहेत. मग फॉर्म कशाला द्यायचा ताई ना, दिशाभूल कशाला करायचं. आज बऱ्याच उमेदवारांनी फॉर्म पण नाही भरू शकले, कारण की शेवटचा दिवस होता आणि आम्ही तिथे बसलेलो होतो ते उमेदवारीचा फॉर्म घेऊन. बरेच उमेदवार तुम्ही बघितला असेल, बरेच उमेदवार राजू तिकोने जे आहे सगळ्यांना फॉर्म भरायला पण भेटलं नाही. सगळ्या म्हणजे अपेक्षामध्ये बसलेलं होतं की अध्यक्ष येऊन साईन करतील. किती अन्याय हा पक्षांचा कार्यकर्त्यांबरोबर झालेला आहे. हे कारणामुळे मला आज राष्ट्रवादी पक्षात यावं लागलं आणि जनतासाठी, कारण की मला तर काम करायचं, मी दहा वर्ष काम केलेलं आहे आणि सर्वांना माहि- सर्वांना अपेक्षा आहे की मी अजून पण पुढे भरपूर काय करू शकते. मी बरंच वचननामा दिलेला आहे की मी हे करणार ते करणार, ते मीच करू शकते. इथे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक राहिले, मशानभूमी सोडून अजून काय नाही दिलं. आम्ही ज्येष्ठ विरंगुळा केंद्र बनवलं आमदार निधीतून, आम्ही दोन दोन ओपन जिम बनवलं, सुरक्षतेसाठी सगळं कॅमेरा बनवलं, जे नगरसेवक लोक आज मॅनिफेस्टोमध्ये देतात त्या वचननामामध्ये ते ऑलरेडी मी केलेले आहेत नगरसेवक पद नसताना. असल्या उमेदवारांना अगर तुम्ही उमेदवारी नाकारत असेल तर ह्या भारतीय जनता पार्टीचा लॉस आहे, माझा नाही. मी लोकांमध्ये काम केलेलं आहे, लोकांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे आणि पक्षाने ज्या पक्षाने मला संधी दिलेली आहे त्या पक्षाला आभार व्यक्त करून मी आता लढवणार आहे. आणि मी माझ्या प्रभागातील बावीस क्रमांक क मधून लढणार आहे. मी सर्व प्रभागांना आवाहन करते की मी भारतीय जनता पार्टी सोडलेला आहे आणि आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जॉईन केलेला आहे आणि मी तिथनं लढू लढवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी, तुम्हाला सर्वांना काय वाटतं की मी हे जे डिसिजन घेतलेलं आहे ते चुकीचं आहे का? आज जे डिसिजन आहे त्याच्यामध्ये जे जे मी कामं करणार आहे त्याचा अहवाल तुमच्यापर्यंत येणार, सगळं मी जे काम केलेलं आहे त्याचा अहवाल पण येणार आणि तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने निवडून आणा. आणि मी आता तुम्ही सर्वांच्या घरी येणार आहे, भेटीगाठी घेणार आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही मला निवडून निवडून आणणार. आणि माझं जे उमेदवारी आहे त्याचं चिन्ह राहणार आहे घड्याळ, आणि घड्याळ जे आहे आपल्या महायुतीमध्ये आहे. माननीय अजित पवार साहेब यांची जे गट आहे त्यातनं आपण लढत आहोत. मी आता अजूनही सरकारची बाहेर नाही आहे आणि मी परत परत बोल पुन्हा एकदा बोलते, मला भारतीय जनता पार्टीवर काही रोष नाही आहे, म्हणून मी हा डिसिजन घेतला की मी आज सरकारमध्ये राहूनच काम करणार, म्हणून मी घड्याळ हे हाती घेतलेली आहे. पण जे वरिष्ठ लोकांनी केलेलं आहे त्याचं थोडं मन मनात खंत राहणारच.
मॅडम, जुन्या बीजेपी कार्यकर्त्यांना अन्याय झालेला आहे का असं वाटतंय का? आणि जे एनसीपी वाले बीजेपी मध्ये गेले त्यांना न्याय भेटलेला आहे का?
तसं झालंय ना. तुम्ही बघा बघितलं असाल, म्हणजे जे लोक ज्यांना माहिती आहे की आम्ही निवडून नाही येणार आहे. आता तुम्ही बरेच लोक बघणार दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक आहेत पण काही कामच नाही आहेत. बिल्डिंग पडतात, माणसं गायब असतात, कामच काही नाहीये. त्यांना फक्त चिन्ह आणि जिथे बोलतात जिधर बोजा उधर सोजा पॅटर्नच आहे की आता माहिती आहे आपल्याला की इथे आपल्याला सरकार येणार आहे, हे सरकार आहे, इथे मतदार पब्लिक वोटर जास्त आहे, एज्युकेटेड जे जिथे तिथे आहे त्यांना वाटलं तिथे अगर स्वतःची एवढी लायकी राहिली असते तर त्या पक्षातनच निवडून दाखवा ना, कशाला पक्ष चेंज करायची गरज आहे. म्हणून इथे पडत येतात सारखे सारखे. स्वतःचा पैसा पावर वापरा आणि तुम्ही करा ना तुमचं काम वापरा, करा तुमचं निवडणुका तिकडनं, कशाला पडत आलेत लोक. आज प्रत्येक ठिकाणी ते आजी माजी आलेल्या लोकांमुळेच एकनिष्ठ कार्यकर्त्यांची तिकीट कापली गेली आहेत बरेच लोक. आज तुम्ही पॅनल क्रमांक तेवीस मध्ये बघाल, बरेच आपले कार्यकर्ते होते, त्यांची सर्वांची तिकीट काढली आहे ना. स्थानिक नगरसेवक, स्थानिक नगरसेवक, स्थानिक नगरसेवकांची एवढी मतं राहिली असते तर आहे तिथेच निवडून आले असते ना, कशाला इथे यायची गरज होती.
हाँ भाई.
तुम्ही सगळ्यांविषयी नाही बोलत, म्हणजे बरेच लोक जे इथे तिथे उड्या मारत बसलेले ना त्यांना न्याय दिला गेला आणि आमच्याबरोबर अन्याय झाला.
हॅलो. Conference.
मॅडम, राष्ट्रवादी काँग्रेस <clears throat> पक्षातून तुम्ही आता उमेदवारी लढणार आहात.
ठीक.
नागरिकांसाठी तुम्ही काय काय कामं या पक्षाच्या माध्यम- माध्यमातून करणार जिंकून आल्यानंतर?
ठीक, ठीक. हाँ? नहीं, आप जाके आइए. <laughs> जाके आइए.
नागरिकांसाठी ऑलरेडी मी तुम्हाला ब- बोलले की बरेच कामं केलेले आहेत, अ, पण सर्वप्रथम आमच्या इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, ज्याच्यासाठी डी पी प्लॅनमध्ये परमिशन्स आम्ही घे- घेऊन आलेलो आहोत. कारण की प्रत्येक वर्षी आहे ना, लोक आव्हान देतात की आम्ही इथे क्रीडा संकुल बनवणार, आम्ही इथे एस टी पी ए करणार वगैरे वगैरे, आम्ही फायर ब्रिगेड बनवणार. बरेच आव्हाने दिले. पंधरा वर्ष झाले, त्याच्या आधीच्या नगरसेवकांनी पण नाही केलं. आता दहा वर्ष जे आताचे सध्याचे नगरसेवक आहेत त्यांनीही नाही केलं. पण त्याच्यानंतर आम्ही फॉलोअप करून त्याच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं हिअरिंगसाठी सुद्धा मी महानगरपालिकामध्ये उपस्थित होती. हिअरिंगसाठी पण माझ्याकडे प्रूफ्स आहेत. त्यानंतर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे अप्रुव्हल आम्ही आणलेलं आणि त्यासाठी आमदार सौ मंदाताई म्हात्रे निधी सुद्धा देणार आहेत. त्यांचं फॉलोअप सुद्धा माझं म्हणजे चालू आहे. ते निधी घेऊन मला इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पहिला उपरा उभा उभारणी करायची आहे. सेकंड एक आहे की आपल्या इथे मोठा नर्सरी आहे, जे सिडकोच्या अंतर्गत आहे. ते साईडला करून, अं, म्हणजे ते साईड करून तिथे एक मोठा गार्डन आणायचं, कारण की ते सेक्टर दोन आणि चार मध्ये आम्हाला गार्डन्स नाही आहेत, छोटे छोटे गार्डन्स आहेत. तर अं, ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग वगैरे साठी खूप चांगलं होणार, तसं एक गार्डन आणायची आहे. आणि पेट्स भरपूर आहे तिथे आमच्या प्रभागात. तर पेट्स कॉर्नर आम्ही बनवलेला आहे ऑलरेडी, पण अ, त्याचा व्यापार इतकं होत नाही. मी महानगरपालिकाला फॉलोअप करून एक पेट कॉर्नर पण दोन बनवून घेतलेला, जिथे म्हणजे डॉग्स लोकांना आपण नेतो. पण त्यांच्यासाठी पण आपल्याला एक वेगळं ग्रुमिंग सेंटर पण बनवायचं आहे. ते पण एक आपली इच्छा आहे की आपण करून घ्यावे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अ, जे कॅमेराज आपण आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून लावलेलं आहे, ते कॅमेराज आता सध्या मला असं वाटतं कमी आहे. म्हणजे अ, म- म्हणजे मेन मेन एरियाजमध्ये सध्या लावलेले आहेत, पण आपल्याला ग्रुमिंग आतल्या पण एरियामध्ये थोडासा लावायचा आहे. मग ते पण वाढीव करून घ्यायचं काम आहे जे आपल्याला करायचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हटलं की इकडचे रोड प्रत्येक सहा महिन्यात डांबरीकरण केली जाते, पण त्या डा- रोडचा काही उपयोग नाहीये, म्हणजे प्रत्येक एक एक महिन्यात खराब होते. तर रोडला आपल्याला काही चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर सारखं, म्हणजे चांगलं न्यू टेक्निक वापरून रोडचा काहीतरी आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि सीबीएसई शाळा, इथे शाळा आहे एकशे दोनचं, पण ह्या जे एरिया आहे तिथे मोस्टली सगळं हायर एरियाज आहेत, एम आय जी स्टुडंट्स आहेत, तर त्यांना सीबीएसई स्कूल उपलब्ध व्हावी त्यासाठी महानगरपालिकेच्या जे शाळा आहेत त्यांना सीबीएसई करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं इका इकडच्या प्रभागातील लोक पण त्याचा लाभ घेऊ शकतात. शिक्षण हे त्यांच्यासाठी इको फ्रेंडली होणार. आणि दुसरं युपीएचसी सेंटर, आरोग्य केंद्र इथे नाही आहे कुठे पण. आम्हाला काही असेल तर मीनाताई ठाकरेमध्ये जायला लागतो. बरेच सिनियर सिटीजन्स पण आहे आपल्या प्रभागामध्ये. तर अ, जे आपला प्रभाग आहेत ज्युनियर जुईनगर आणि अ, सानपाडा आणि नेरूळ, या प्रभागासाठी दोन युपीएच सेंटर पण बनवणं हा अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे कसं लांब लांब जायची लोकांना गरज नाही आणि त्यांना जे प्रभा अ, सुविधा आहे ते आपल्याला इथे भेटू शकतो. म्हणजे काही वर्ष, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, काही वर्षापूर्वी अ, मंदा आमदार सौ मंदाताई म्हात्रे यांचं आमदार निधीतून अप्रुव्हल आलेलं आपल्याला ज ज्येष्ठ विरंगुळा केंद्रासाठी, जे आता सध्या आपण लास्ट मंथलाच त्यांचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. बनवलं, आता लोक वापर करत आहे. तसं सेम आपण इथे सेक्टर दोन मध्ये पण बनवत आहे. सेक्टर दोन साठी पण अप्रुव्हल आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण अ, म्हणजे आपल्या इथे ज्येष्ठ नागरिकांचं जसं म्हणणं होतं की आपल्याला सेक्टर आपलं चारमध्ये स्मशानभूमी आहे, तिथे दशक्रिया विधीचं काही आपल्याला सुविधा नाहीये. म्हणजे कार्यक्रम आता प्रत्येकाच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम असतोच आपल्या घरात काही अ, घडलं तर. तर आपण तिथे एक एसी हॉलसाठी मोठं अ, मागणी केलेली होती. त्याच्यासाठीही ममताताईंनी अ, निधी अप- उपलब्ध करून दिलेला आहे. तिथे ते ज्येष्ठ अ, आपल्या दशक्रिया विधीसाठी पण आपल्याला हॉल उपलब्ध होणार आहे. आणि हॉस्पिटलचं तर मी तुम्हाला बोलीस ज्येष्ठ नागरिकांसाठी.